नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard Priyanka तुम्हा सर्वांचे forest guard Priyanka या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा यासाठी येणार आहे की भरतीबद्दल काही गोष्टी सांगायच्यात तुम्हाला. म्हणजे तुम्ही प्रत्येकजण एकच कमेंट करताय की मॅडम भरती कधी येणार हे सांगा आम्हाला. तर तुम्हीच सांगा बाळांनो, मला कसं माहित असेल की भरती कधी येईल हे मी कसं सांगू शकते? मी एक ह्या डिपार्टमेंटचा एक भाग आहे, एक छोटासा हिस्सा आहे मी, जो की माझी निवड झालेली आहे की वनाचं रक्षण करणं किंवा प्राण्यांचं संरक्षण करणं यासाठी माझी निवड झाली आहे, त्यासाठी तुम्हाला इथे यायचं आहे. तर ती निवड कशा पद्धतीने होते ह्या गोष्टी मी सांगू शकते. ते निवड प्रक्रियेत येणारे अडथळे कोणते ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते. त्याचा अभ्यासक्रम काय सांगू शकते, सिलेबस सांगू शकते. म्हणजे तुम्हाला अभ्यासाविषयीचे पॉईंट्स मी तुम्हाला सगळ्या बाजूनं कव्हर करू शकते. पण भरती कधी येईल हे तुम्हीच सांगा, मला कसं माहित असेल? म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट माझ्यावरच जर ढकलत असाल, कमेंट्स इतकं राहतात, प्रत्येक कमेंट्स इथं राहते मुलांची की मॅडम भरती कधी येईल हेच सांगा आम्हाला, मॅडम भरती कधी येईल. अरे बाळांनो, भरती कधी येईल हे मी कसं सांगू? म्हणजे हे तुम्हालाही समजलं पाहिजे की ह्या मॅडम भरती कधी येईल हे नाही सांगू शकत. जर सांगू शकत असेल तर मी तुम्हाला इतके दिवस लावले असते का, सांगितले असते ना की आम्हाला जर काही डिपार्टमेंटमधून माहिती मिळत असेल भरतीविषयी तर मी तुम्हाला आतापर्यंत निश्चितच सांगितलं असतं की हा ह्या दिवशी भरती येईल, त्या दिवशी भरती येईल, तुम्ही तयारी करा. पण असं नाही सांगू शकत मी, कारण असं आहे की मलाच ह्या गोष्टी माहित नसतात. आता हे कसं आहे, तो एक वेगळा भाग आहे, कार्यकारी डिपार्टमेंटचा भाग आहे तो, ते डिपार्टमेंट वेगळं आहे, ते त्यांच्या पद्धतीनं कार्य करणार आणि मी माझ्या पद्धतीनं कार्य करणार. मी एकच गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते की तुम्ही अभ्यास कसा करायचा, तुम्हाला सिलेबस काय आहे आणि तुम्हाला पुस्तकांची कोणती जरूरत आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते. म्हणजे तुम्हाला जे अडथळे आले माझ्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा या डिपार्टमेंटमध्ये येईपर्यंत मला कोणते अडथळे आले, ते अडथळे तुमच्यापर्यंत येऊ नयेत यासाठी मी प्रयत्न करू शकते. बाकी भरती कधी येईल हे मी नाही सांगू शकत बाळांनो, त्याबद्दल मला निश्चितच माफ कराल अशी माझी अपेक्षा आहे. कारण ह्या गोष्टी तुम्हालाही समजून आल्या असतील की भरतीबद्दल निश्चित आहेच, येणार तर आहेतच, म्हणजे कधी येईल हे नाही सांगू शकत पण येणार आहे. कारण अशी विचारणा जशी मी पण विचारणा करते वर इकडं तिकडे, तर निवेदनं वगैरे देणं चालू आहे. जसे पोलीस भरतीचे मुलं निवेदन वगैरे, तसे तुम्ही निवेदन द्या, ग्रुप करा तुम्ही तुमचे तुमचे, त्या पद्धतीनं तुम्ही सरकारला निवेदन द्या. जसं जसं पोलीस भरतीचे पोरं त्यांचे प्रश्न त्या लो पोहोचवतात डिपार्टमेंटपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवतात, तेव्हा कुठं सरकारला त्यांचे प्रश्न कळते, मग ते तुम्हाला ते आपल्या प्रश्नाची उत्तरं देतात. त्याच पद्धतीने जर तुम्ही केलं की forest बद्दल, कारण forest बद्दल कसं सहसा जास्त वातावरण नाहीये आत्ता आत्ता सध्या forestची क्रेज वाढायला लागली आहे, कारण वनाचं संरक्षण करणं, जतन करणं आणि सांभाळ करणं ही काळाची गरज आहे. आत्ता कुठं पटायला लागले, त्या त्याच्यामुळेच आत्ताशी हे जे भरतीचं वातावरण आहे ते आत्ता समाजात यायला लागले. तर त्याबद्दलचे एकच प्रश्न आहे की भरती कधी येईल, तर हे मी नाही सांगू शकत. हे दहा वेळा मी तुम्हाला सांगितलं आता या व्हिडिओमध्ये. अजूनही सांगते की मला ह्या गोष्टी माहित नाहीये. तुम्हाला अभ्यासाच्या बाबतीत कोणते प्रॉब्लेम येत असेल तर ते निश्चित मला विचारा, त्याबद्दल मी निश्चितच व्हिडिओ बनवेल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन त्याबद्दल. आणि आता राहता राहिला प्रश्न की असंही कमेंट्स करतात की मॅडम तुम्ही नुसतं तत्वज्ञान नका झाडू, अभ्यासाचंही काहीतरी सांगा. तर तत्वज्ञान नाहीये हे बाळांनो. ज्या गोष्टी मला अडचण आल्या, ज्या गोष्टी मी फेस केल्या त्या तुम्हाला फेस करायला लागू नये म्हणून मी हे व्हिडिओ बनवते. बाकी माझा काही याचा वाईट उद्देश नाहीये किंवा तुम्हाला फसवण्याचा कोणता उद्देश माझा नाहीये, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि राहता राहिला प्रश्न याचा की आता इथून पुढचे व्हिडिओ कसे असतील हे मी सांगते तुम्हाला. याचे व्हिडिओ असतील की अभ्यासक्रम, सिलेबस आणि एखादा टॉपिक घेईल किंवा एखादा विषय घेईल, त्या विषयावर सविस्तर आपण चर्चा करू. फॉर एक्झाम्पल इंग्लिशचे व्होकॅबलरी आपल्याला अवघड जाते किंवा मराठीचे व्होकॅबलरी पण सध्या अवघडच जातात, तर त्या कशा पद्धतीने येतात किंवा कोणत्या येतील ते आपण रोज प्रॅक्टिस करूयात. आणि इथून पुढचे रोजचे व्हिडिओ अभ्यासाच्या रिलेटेड असेल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आणि हा आहे ताडोबा. ताडोबातील हा पर्यटन गेट आहे पांगडी. तुम्ही जो पाहता व्हिडिओमध्ये छान नेचर वगैरे. या व्हिडिओ यासाठी अशा जागेमध्ये येऊन बनवत आहे की मी माझ्या कामाला येते आणि व्हिडिओ बनवते असं नाहीये, कारण माझं काम आता सध्या चालूच आहे, पण आता सध्या पाच दहा मिनिटाची रेस्ट आहे, तर त्या रेस्टमध्ये मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ यासाठी दाखवत आहे की तुमची तळमळ यावी, म्हणजे तुम्हालाही वाटावं की नाही मलाही खरंच या वातावरणात यायचंय. इतकं शुद्ध वातावरण असते, इतकी शुद्ध हवा असते आणि मलाही ह्या झाडांचं, ह्या पर्यावरणाचं मला संरक्षण करायचं भाग्य मिळालं, ते संरक्षण करण्याचं भाग्य तुम्हालाही मिळो यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओतून प्रेरणा मिळेलच निश्चितच मला असं खात्री आहे. आणि इतकंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.